नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आजी माजी सैनिक संघटना आरग यांच्या वतीने 31 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. व्यसनमुक्तीचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून दारू सोडा दूध प्या हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामध्ये मसाला दुधाचे शेकडो लोकांनी आस्वाद घेतला व या अनोख्या उपक्रमाचे लोकांनी स्वागत केले. या कार्यक्रमासाठी आजी माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी व आरगमधील मान्यवर उपस्थित होते.
दारू सोडा दूध प्या. आजी माजी सैनिक संघटना आरग आणि विशेष सहकार्य आज ह्या उपक्रमाला लाभलेला आहे सैनिक महिला बचत, ज्या सैनिक महिला 5 बचत गट आमच्या आहेत त्यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. ह्याचा उद्देश हा एकच आहे की सध्या बघितलं तरुण वर्ग असेल किंवा इतकी मोठ्या संख्येनं आज व्यसनाधीन झालेले आहेत, त्याच्यामुळं कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. त्याच्यामुळं दारू सोडून तुम्ही दूध प्यावं ह्या संकल्पनेतून आम्ही हा उपक्रम राबवत आहे. सांगायचा उद्देश हा एकच की दारूच्यामुळं आज दारू जर का सोडली तर तुमची शरीर संपत्ती चांगली होईल, तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल, अशा अनेक गोष्टी आहेत. दूध उत्पादकांचा फायदा आहे, तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होणारच आहे, त्याच्यामुळे मुलं व्यसनाधीन होणार नाही आहेत, घरामध्ये आर्थिक चणचण लाभणार नाही आहे. ह्या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवण्यात आहोत. या आम्हाला सर्वांना आम्हाला आव्हान करायचा उद्देश हा एकच आहे की बाबांनो, आज तरुण वर्ग आहे, जर का आज घरातली जे वयोवृद्ध माणसं आहेत किंवा जे व्यसनाधीन गेलेले आहेत ती दूध प्यायला आकर्षित झाली पाहिजेत आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये आतापासून रुजलं पाहिजे की बाबांनो खरंच दारूमुळे किती नुकसान आहे. आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये जर का हा मेसेज गेला, संदेश गेला, निश्चितच येणारी पिढी दारूकड कल कमी होईल आणि दुधाकडे कल जास्त होईल आणि कुटुंब आनंदित राहतील, आया बहिणींना सुख लागेल. एवढेच आमची ह्या उपक्रम राबवण्यापाठीमागे उद्देश आहे. धन्यवाद. जय
भारत माता की भारत माता की जय जवान, जय जवान, जय जवान,
जय, जय, जय किसान, जय किसान, जय किसान. दारू सोडा, दारू सोडा,
दूध प्या, दूध प्या, वंदे दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा,
मातरम. दूध प्या, दूध प्या, दूध प्या.
आजी माजी मिलिटरीमन संघटना याने हे दारू सोडा आणि दूध प्या अशी संघटना राबवली आहे, त्याबद्दल 31 डिसेंबर मार्फत धन्यवाद. आणि सगळ्या लोकांनी दारू सोडली पाहिजे आणि दूधच प्यायला पाहिजे. त्यांच्या घरातील बायका मुलं आनंदात राहतील व दारूमुळं किती नुकसान आहे, प्रत्येक माणसाचं नुकसान भयानक आहे. दारू सोडा, दूध प्या, दारू सोडा, दूध प्या, दारू सोडून व्यसन मुक्ती व्हा.